नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणजे आपल्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहणारे आपले स्वामी महाराज यांचा प्रगट दिन येत्या एकतीस मार्चला आला आहे. आहो मंडळी, मग जे आपले स्वामी महाराज आहे ते आपल्या प्रत्येक हाकेला हो देतात. मग आपले सुद्धा काही कर्तव्य आहे की ते काही आपल्याकडे न चांगला ड्रेस, सोनं, चांदी किंवा चांगले अन्नपदार्थ मागत असतात का? नाही. त्यांची फक्त इच्छा आहे की तुम्ही काहीतरी सेवा करावी. पण सेवा करायची आहे कारण स्वामी महाराज आमच्या प्रत्येक संकटामध्ये आमच्या पाठीशी असतात. जोही त्रास आम्हाला जास्त होणार आहे त्याची जी तीव्रता आहे ती कमी होत असते. तर आपल्याला काही सेवा करायची आहे, सेवा करायची आहे पण वेळ नाही. तीच आज मी तुम्हाला अगदी पाच मिनिटात अगदी उठता बसता तुम्ही ही सेवा कधीही करू शकतात. तुम्हाला सूतक असेल, मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला कुठे बाहेर गावी जायचं असेल, परअन्न घ्यायचं असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. सेवा अतिशय प्रभावी आहे. म्हणजे ही सेवा तुमच्या जीवनामध्ये ब्रह्मास्त्राचं काम करणार आहे. मग असं ब्रह्मास्त्राचं काम करणारी सेवा कोणती ती आपल्याला बघावीच लागेल. त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र मैत्रिणी नातेवाईकांना नक्की शेअर करा. बघा मंडळी, अशक्य ही शक्य करतील स्वामी या शब्दामध्ये ते शक्य करणारे आपले स्वामी महाराज, या स्वामी महाराजांचा प्रगट दिन एकतीस मार्चला आला आहे. मग आपल्याला काही सेवा करायची आहे. आता सेवा करायची मग कशी करायची, काय करायची, आम्हाला वेळ नाही, काही अडचणी आहेत, सुतक आहे, मासिक धर्म येणार आहे किंवा त्यामध्येच अडचण येणार आहे असे, किंवा काही गावाला जायचं आहे, लग्न आहे, अशा असंख्य अडचणी असतात. कारण आपण मनुष्य आहेत, या असंख्य अडचणी आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. आणि तसंच काही देवाचं करायचं म्हटलं तर देवाचं काही सेवा करण्यासाठी आपल्याला अनेक अडचणी येत असतात, स्वतःहून अडचणी येत असतात, पण त्या अडचणींवर मात करून आपल्याला काही सेवा करायची आहेत. बघा मंडळी, स्वामी समर्थ म्हणजे अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणलं की आपल्या अंगाला शहारे आल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थांची नितांत भक्ती करणारे अनेक करोडो भक्त आहेत. दर गुरुवारी स्वामी महाराजांना नैवेद्य देणे, स्वामी महाराजांचा जप करणे, तारक मंत्र म्हणणे, स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करणं, पारायण करणं आणि मठात जाऊन त्यांना अगदी डोळे भरून त्यांचं दर्शन घेणं असे प्रत्येक स्वामी भक्त करत असतात. असंच आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो तर या जपाने काय होतं, आणि हो त्यासोबतच आपल्याला जी सेवा करायची आहे ती अगदी पाच मिनिटात, ती सेवा कोणती, तर आपल्याला येत्या अकरा मार्च ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये म्हणजे एकवीस दिवस दिवसात आपल्याला स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. आता प्रत्येक वेळेस सगळेजण नामस्मरण करतात. आता अनेक महिला स्वयंपाक करताना सुद्धा नामस्मरण करत राहतात. अगदी उठताना, चालताना, बसताना. आता मी सुद्धा स्वतः कामात असेल, स्वयंपाकात असेल, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, कोणतंही काम करताना माझ्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असतं. असंच पण आपण हे चालता बोलता उठता नामस्मरण करतो, पण असंच आपल्याला महाराजांसाठी पाच मिनिटं काढायची आहे आणि महाराजा महाराजांसाठी हे पाच मिनिटं काढल्यानंतर आपल्याला ती सेवा कशी करायची बघा मंडळी. आता जी सेवा आहे ती म्हणजे अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत स्वामी सेवा करायची आहे. मग स्वामी सेवा करायची आहे, मग स्वामी समर्थांचा जपच करायचा का? तर बघा मंडळी, कारण आपल्याला वाटतं की स्वामी समर्थ हा स्वामींचा नामजप आहे, पण तसं नाहीये. हे फक्त स्वामींचे नाव आहे म्हणून जप करायचा असा त्याचा अर्थ होत नाही. या नावात एक अर्थ दडला आहे, तो म्हणजे प्रत्येक स्वामी भक्ताने जाणून घेतला पाहिजे, अन्यथा या जपाचा काहीही उपयोग होणार नाही. श्री समर्थ म्हणजे दत्त महाराजांचे अवतार मानले जातात. असंच आपण जो मंत्राचा जप करतो किंवा जो मंत्र आहे तो म्हणजे षडाक्षरी मंत्र म्हणजे स्वामी नाम. श्री स्वामी समर्थ या महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांडामधील अद्वैत प्रकृती पुरुषात्मक बीज मंत्र आहे असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर जे अजप येऊ शकतो. असं केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान, चित्त आणि शुद्धीकरण हो योगातून सहज होते असा अनुभव अनेक भक्तांना आला आहे. आणि अनेक जण न चुकता रोज एक माळ, पाच माळ, सात माळ किंवा अकरा माळ किंवा एकवीस माळ असा न चुकता स्वामी समर्थांचा जप करत असतात. असंच श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. मग जप कसा करायचा बघा मंडळी, उद्या अकरा मार्च आहे. उद्यापासून तुम्ही संकल्पयुक्त तुम्हाला जे स्वामी समर्थ नामस्मरण आहे ते करायचं आहे. शक्य असेल तर संकल्प करा. संकल्प केला तर तुम्हाला तुम्ही जेवढाही रोज अकरा माळी, एकवीस माळी, एक माळ, दोन माळ, तीन माळ जसाही संकल्प करणार आहात तसा संकल्प तुम्हाला अकरा मार्च पासून ते एकतीस मार्च पर्यंत जी सेवा आहे ती करावी लागणार आहे. पण आता तुमच्याकडे वेळ नाही, तुम्हाला पाच मिनिटात ही सेवा करायची आहे. मग सेवा कशी करायची? आपल्याला सकाळी स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला जी तुमची देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. तुमच्याकडे स्वामी समर्थांचा फोटो असेल, मूर्ती असेल, अभिषेक करा. जो फोटो असेल तर सुंदर पुसून घ्या आणि त्यानंतर महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे हिना अत्तर आहे, तर तुम्ही हिना अत्तर जे आहे ते महाराजांना लावायचं आहे. त्यासोबतच आता हिना अत्तर लावायचं, मग एक तर तुम्ही जे फूल आहे ते फुलाला थोडंसं लावा आणि त्यानंतर तुम्ही मूर्तीला किंवा फोटोला लावू शकतात. आणि रोज नियमित तुम्हाला पूजन करायचं आहे. आता नामस्मरण आम्ही उठता बसता करतो, मग आम्ही बसूनच नामस्मरण करायचं का? तर हो, तुम्हाला बसूनच नामस्मरण करणार आहेत. फक्त पाच मिनिटं आपल्याला चटई घ्यायची आहे, स्वच्छ धुतलेले कपडे आधी परिधान करायचे आहे, त्यांना चटई घ्यायची आहे आणि तिथं जिथं स्वामी महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे तिथं बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला महाराजांच्या डोळ्यात डोळे टाकून त्यांच्याकडे बघायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे किंवा जी समस्या आहे, ज्या अडीअडचणी आहेत ते फक्त महाराजांना सांगायचं आहे. तुम्ही सांगितल्यानंतर महाराज सर्व अडचणी दूर करतील. अगदी डोळ्यात डोळे टाकून बघा, तुम्हाला असं साक्षात्कार होईल की महाराज आपल्याशी बोलत आहेत. आता माझ्या जीवनात सुद्धा अनेक अडचणी येतात. मी सर्व अडचणी कुणालाही सांगण्यापेक्षा जर महाराजांना सांगितलं तर ती अडचण माझी लवकरात लवकर दूर होते आणि मला अनेक त्यातून जे मार्ग आहेत ते मिळत असतात. कारण आपण जेव्हा महाराजांच्या डोळ्यात डोळे टाकून जी आपली समस्या आहे ती सांगतो, असं वाटतं की स्वामी महाराज आपली जी समस्या आहे ती ऐकून घेत आहेत आणि जी समस्या आपण सांगत आहोत त्या समस्येचा जो त्रास आहे तो माझ्या डोक्यामध्ये जो आहे तो कमी होत आहे असं वाटत असतं. मग महाराजांना सांगायचं आहे, हे स्वामी समर्थ महाराज, तू आतापर्यंत मला खूप दिलंस, जे आहे त्यात मी खुश आहे, असंच माझ्याकडून ही एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची, पाच दिवसाची तुमच्याकडून जशी सेवा होईल ती सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि मला या सेवेमध्ये यश द्या, असं तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. असं केल्याने सुद्धा महाराज तुमच्याकडून ही सेवा करून घेणार आहोत. आता सूतक आहे, यासोबत मासिक धर्म आहे. आता मासिक धर्म तुम्ही स्किप करू शकता आणि सूतक असेल तर तुम्ही फक्त जप करू शकता, कारण आपल्याला जप हा फक्त आणि फक्त कोरडा करायचा आहे, पूजा करायची नाही. त्यामुळे देवाच्या समोर न बसता कुठेतरी आसन घ्या आणि तुम्ही त्या आसनावर हा जप करू शकतात. पण आसन घेताना देवाचं आसन घेऊ नका, तुमच्याकडे दुसरी जीही चटई असेल ती चटई घ्या आणि त्यावर तुम्ही जप करू शकतात. आता असंच त्यांना तुम्हाला सोनं, चांदी किंवा नैवेद्य अशा कोणत्याही गोष्टी अर्पण करायच्या नाही, त्यांना फक्त नामस्मरण करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांना नामस्मरण अतिशय प्रिय आहे. आपण जर आपल्या घरामध्ये तुम्ही पुरुष असाल, स्त्री असाल, करती पुरुष असेल किंवा करती स्त्री असेल, तर जीही व्यक्ती ज्या घरामध्ये नामस्मरण करत असते त्या घरामध्ये अनेक गोष्टी तारल्या जातात. म्हणजे आपला मुलगा मुलगी हे सुद्धा सुखात राहतात, त्यांच्यावर कोणत्याही अडचण येत नाही, कोणत्याही समस्या त्यांच्यावर येत नाही, या घरामध्ये अपमृत्यू येत नसतो. त्यामुळं तुम्हाला न चुकता हे जे नामस्मरण आहे ते करायचं आहे. आता नामस्मरण करताना आपल्याला काही नियम अटी पाळायच्या नाही. असंच तुम्ही जर न चुकता नामस्मरण केलं तर आपल्या जीवनात जे भोग आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या भोग लगेच संपतील का? नाही, त्याचा जो प्रभाव आहे तो कमी होणार आहे आणि तुमचे जे भोग आहे ते हळूहळू कमी होणार आहे. असंच जे सर्व ब्रह्मांडात चालवतात ते म्हणजे स्वामी समर्थ महाराज. खरंच यांना आपल्याला अनेक जणांना यांचे अनुभव आलेले आहेत आणि अनेक जण, अनेक भक्त न चुकता या अकरा मार्च ते एकतीस मार्च पर्यंत ज्याही सेवा असतात त्या सेवा करत असतात. तुमच्या परीने जीही जशी सेवा होईल तशी ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता अनेक महिला, अनेक जे पुरुष आहेत ते नोकरी करतात, मग नोकरी करता करता तुम्हाला अगदी पाच मिनिटं या सेवेला द्यायची आहे आणि न चुकता नामस्मरण करायचं आहे. नामस जे नामस्मरण आहे या नामस्मरणाने अनेक गोष्टी तारल्या जातात. अनेक चांगले चांगले अनुभव अनेक लोकांना आले आहे, तुम्हालाही येतील. न चुकता हे नामस्मरणाचं जे मी सांगितलं ते अवश्य करा आणि न चुकता केव्हाही उठता बसता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत जा. आता जेव्हाही मी गाडीवर जाते किंवा गाडीत जाते त्यावेळेस सुद्धा मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या या मंत्राचा मी जप करत असते. त्यामुळं तुम्हाला शक्य असेल तर अवश्य उठता बसता नामस्मरण करा, पण येत्या अकरा मार्च ते एकवीस मार्चपर्यंत तुम्हाला पाचच मिनिटामध्ये ही सेवा करायची आहे. या सेवेने तुमचं आयुष्य बदलणार आहे, तुमच्या जीवनातील समस्या संकट दूर होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक स्त्रिया घरी असतात किंवा नोकरीलाही असतात, त्यांना डिप्रेशन असतं, ताण असतो, तणाव असतो, तर त्या सर्वातून सुटका मिळवायची असेल तर डोळे बंद करून अगदी महाराजांच्या समोर बसून तुम्हाला पाचच मिनिटं एक माळ, दोन माळ, तीन माळ, तुम्हाला जेवढ्याही शक्य असतील तेवढ्या माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. याने निश्चित तुम्हाला फरक पडणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.